रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. छान छान अंगाई तुला मी रे गाते. छान छान अंगाई तुला मी गाते. अंगाई गाते पाणी घेऊन येते. अंगाई गाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. दहीनी भात तुला खायला देते. दही भात तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. खेळायला देते पाणी घेऊन येते. खेळायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. छान छान गोष्टी तुला मी सांगते. छान छान गोष्टी तुला मी सांगते. गोष्टी सांगते पाणी घेऊन येते. गोष्टी सांगते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. किती समजावू बाळा तू ऐकत नाही. किती समजावू तुला ऐकत नाही. ऐकत नाही पाणी घ्यायला जाते. रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.